हां,
नमस्कार, माझे नाव यशराज शिंदे. मी याच गावचा रहिवासी. प्रथमतः मी तुमचं स्वा सहर्ष स्वागत करतो. मी आम कण्हेरखेडच्या या राजवाड्याबद्दल थोडीशी तुम्हाला माहिती सांगतो. हा राजवाडा सतराव्या शतकातला आहे. श्रीमंत राजा महाराजा महादजी शिंदे यांनी याचं काम सुरुवात केलं होतं, पण तिसऱ्या पानिपतच्या पानिपतच्या युद्धात त्यांचं निधन झालं. त्यामुळं हा वाड्याचं बांधकाम तिथंच थांबलं. आत्ता त्यांचे वंशज ज्योतिरादित्य महाराज ते आत्ता ग्वाल्हेरमध्ये आहेत. ते आत्ता केंद्रीय विमान मंत्री आहेत.
काही दिवसापूर्वी आलेली इथं.
हां, ते काही दिवसापूर्वी आलेले. मग ते आता वाड्याचं नूतनीकरण करणार आहेत आणि परत हा वाड्यात असं बघण्यासाठी खूप साऱ्या योजना पण राबवणार आहेत.
काय काय वाड्यामध्ये आहे वेगळं?
वेगळं सर हे भुयार आहे. इथं पहिले खूप लांब जायचं, साधारणतः अजिंक्यतारापर्यंत जात असेल, पण इथं बंद, ते भुयार बंद केलं. आणि पण इथे एक रूम राहिले, म्हणजे एक खोली आहे, पण तिथं खूप दगडे साठले.
म्हणजे इथून भुयार लांबपर्यंत आहे का
खूप लांब अजिंक्यताऱ्यापर्यंत साठले म्हणलं जायचं, पण आता हे इथंच बंद केलेलं आहे.
असं म्हटलं जायचं ना?
जुने लोक आणखी काय सांगतात या वाड्याविषयी?
असं काय नाही, पण इथं खूप सापडले तसं तलवार हे सर थोडंसं सापडले. आणि इथं खूप असं खूप असं खूप आतमध्ये जाणं पण ही हानिकारक होतं, त्यामुळे इथं बंद केलं.
बरं, हे गुहा हे दाखवलंस तू, ते भुयार गेलेले का हे?
हो, इथे एक खोली आहे,
लाईट
खाली खोली आहे काय?
तिथनं
इथं खुले आहे आणि तिकडं रस्ता आहे.
अच्छा, पलीकडे रस्ता आहे का?
तिथनं रस्ता आहे, पण इथं बंद केलंय.
बरं, आणखी दुसरं काय काय इथं रे?
आतमध्ये सर खोली आहे.
इथं तर
पलीकडं तिकडे एक वेगळं काहीतरी दिसतंय, आपण बघूया त्या साईडला. यशराज, यशराज इथं मंदिर पण आहेत चांगली बघण्यासारखी.
तू म्हणणार.
कोणकोणती मंदिर आहेत गावात आपल्या?
इथं सगळ्यात जुनं मंदिर म्हणलं तर इथलं जा जानुबाईचं मंदिर. हा, आणि परत
हा, एकदम कोरीव काम वगैरे खूप छान केलेलं आहे तिथं.
कोरेगाव खूप छान केलंय. आणि परत हनुमानाचं पण मंदिर होतं, पण ते जुनं होतं, पण त्याचं आता नूतनीकरण केलेलं आहे.
बरं, तिथं त्याच्याविषयी काय सांगशील तू?
नाही, ते आपलं दरबार केलेला तिथं, पण निधन झाल्यामुळे ते थांबलंय काम. तिथं दर चौदा जानेवारीला शौर्य दिन साजरा केला जातो
शौर्य दिन साजरा केला जातो, ते काय असतं तेव्हा, म्हणजे कशा पद्धतीने साजरा?
हो गावात. शौर्य दिन तेव्हा असं प्रमुख पाहुणे येतात, इतिहासकार येतात आणि परत ते आपली मनोगत व्यक्त करतात तिथं.
अच्छा, खूप छान वाटत असेल.
हो,
आणखी काय गावाविषयी काय सांगशील तुमच्या
तिथं तल तलवार देतात, असे मा शिंदेशाही फेटा देतात.
गावाविषयी? आणखी काय सांगशील तू यशराज?
गावाला इतिहास खूप लाभलाय सर.
ऐतिहासिक परंपरा आहे खूप अशी.
हो,
अच्छा, गावामध्ये मंदिर आहेत खूप चांगली अशी. ते जानाई देवीचं मंदिर तू सांगितलंस, तिथे पण आपण जाऊया थोड्या वेळाने.
आता हे
आणखी
आणि इथे आत्ताच नवीन एक हे बांधलेलं आहे, गणपती गण मंदिर ते.
गणपती मंदिर. हां, प
हा, चला आता आपण भुयारात जाऊ. तिथे एक खोली आहे.
याच्या आधी आलंय यशराज तुम्हाला?
हो, खूप वेळा. इथे एक खोली आहे.
अच्छा, कुठे? खाली का?
हा, इथं.
इथे खोली आहे. अच्छा, आणि
आणि परत इथं होणार होता पण ते बंद झालं.
पलीकडच्या बाजूला का? अच्छा, ते कुठे गेलेत पलीकडं?
अजिंक्य ताऱ्यावर
अरे,
अजिंक्य ताऱ्यावर एक रस्ता बंद केलाय ना, तो निघतो असं म्हणते ती माणसं.
हा, असणार असणार.
असणार.
ही खोली का आतली? यशराज, याच्या आधी आलेलंच तू खोलीमध्ये या? अच्छा.
आम्ही बाजूला फोटो
ये इथं पुढे.
कार्तिक, ये पुढे इकडं असं.
हा, इथं बघ, हा. इकडे इकडे, इथे इथे इथे.
चला आता आपण जानुबाई मंदिर.
चला यशराज, पलीकडे स्टेप्स आहेत यशराज. चला, त्या वाड्यातून आपण थेट मंदिराकडे जाऊया. मंदिर पण खूप प्राचीन असं मंदिर आहे. यशराज खेळायला आला इथे तुम्ही. चला यशराज, हे मंदिर आपलं.
त्याची लाईट चालू केली पाहिजे ना.
त्या काळातलंच आहे ना? आम्ही हे फक्त अलीकडच्या काळातलं. देवीच आहे का मंदिर?
हा बोल यशराज. चला आतमध्ये देवीचं दर्शन घेऊया आपण.
तर डाव्या हाताला लाईट येते का बघा.
बोल यशराज.
सर, हे मंदिर खूप जुनं होतं, पण आता ह्याचं नूतनीकरण केलंय चांगलं.
हा
त्यामुळं आता हे मंदिर आहे ना खूप स्वच्छ आहे आणि इथली पुजारी पण यांची खूप काळजी घेतात. इथे सगळ्या देवींच्या मूर्ती आहेत आणि
सोहम, तू काय सांगशील मंदिराविषयी?
मंदिराविषयी ह्या सगळ्या त्या देव देवी आहेत आणि नवरात्र असते ना तेव्हा इथं म्हणजे जास्त लोक जमा होतात, आरती वगैरे हो असतो आपला, ते गरबा खेळतात, गरबा आणि लाईटिंग जास्त मोठी लाईटिंग करतात.
नवरात्रीमध्ये कार्यक्रम असतो इथं.
सर, देवींची नावे पण तुम्हाला बाळांना माहिती आहेत का?
इथं देवींची नावं लिहिलेली आहेत बघा पाठीमागं.
हा दादा, ये रे.
आता याच्यामध्ये
आणि जास्त दिवस झाल्यामुळे ते
कमळ नाही, आपण लाईट लावूया त्याच्यावरती थोडीशी. कमला, कमला,
कमला आहे, त्याच्यानंतर
परत कमला घुमाव धुमावती, त्रिपुरा भैरवी.
वमला, घुमावती, त्रिपुर भैरवी, तिचं काय दिसेल?
वैष्णवी.
हे मूर्ती मात्र जुनी असतील ना
हा,
वैष्णवी.
यांच्याकडे?
वैष्णवी आहे सर,
हां,
मूर्ती मात्र जुनी असतील.
वैष्णवी,
हो, ह्या मूर्ती खूप
लाईट लाईट इथे दाखव.
वैष्णवी देवी.
हा?
अकराशे आठ आहे सर, अकराशे आठच आहे.
जाधव सर, जाधव अकराशे आठचं हे मंदिर.
कारण ते आमचा कुल आमचा
अकराशे आठ.
अकराशे आठ साल.
ग्रामदैवत देवी
होय.
हां,
भारी.
जानुबाई.
जाणवली. अच्छा, पुढं
हे फक्त नंतर झाली बरं का ह्यांनी केल्यावर.
हा.
हा, ते त्यांनी आता केलंय.
हा लक्ष्मी म्हणून.
मूर्ती पण
तर लिहिले ना भुवनेश्वरी.
इथं भुवनेश्वरी.
भुवनेश्वरी, मातुंगी.
मातुंगी. तारा.
तारा.
देवीची रूप आपल्याला इथे बघायला मिळेल.
आणि छिन्न छिन्नमस्ता,
चिन्ह.
अच्छा,
पलीकडे
पलीकडे एक
छिन्नमस्ता असेल.
हा,
मंदिर आहे का? तिकडे कोणतं मंदिर आहे?
विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर.
विठ्ठल रुक्माई. ते पण जुनं मंदिर, त्या त्याच वेळेचं मंदिर आहे.
फक्त त्याला कलर केला आणि स्टाईल. कलर केलाय.
शिवाजी उभा करा.
आमचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक वाय जाधव सर यांनी भेट दिली. आम्हा मला खूप आनंद झाला आणि नंतर मी त्यांना थोडीशी गावाची माहिती सांगितली, त्यामुळे मला खूपच आनंद होतोय आणि अशीच सर्वांनी भेट द्यावी अशी तुम्हाला नम्र विनंती.
परत अशी भेट दिली तर तू आम्हाला आणखी माहिती सांगेल.